छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये रॅश ड्रायव्हिंग आणि मद्यपान करून बेफामपणे वाहन चालवून दुसऱ्यांच्या जीवावर उठणाऱ्या वाहन चालकांविरोधात शहर वाहतूक शाखेकडून धडक कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त यांनी पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रात कोणत्याही प्रकारे मद्य किंवा अंमली पदार्थाचे सेवन करून वाहन चालवून हिट अँड रन सारखा गंभीर अपघात होऊ नये आणि वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी तसेच मद्य सेवन करून वाहन चालविणाऱ्या वाहनांवर चालकांवर विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याचे आदेश वाहतूक विभागास देण्यात आले होते. या अनुषंगाने मद्य सेवन करून वाहन चालविणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करण्यासाठी वाहतूक विभागाच्या पाचही शाखेतर्फे विशेष मोहीम राबवून शहरातील विविध चौकात वाहतूक पोलीस अधिकारी आणि अंमलदार नेमून दोनशे अठ्याहत्तर वाहन चालकांची ब्रेथ अनालायझर यंत्राद्वारे तपासणी करून मद्यसेवन केलेल्या सतरा वाहन चालकांवर कारवाई करून त्यांची वाहने ताब्यात घेण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक शाखा धनंजय पाटील, वाळूज वाहतूक शाखा सचिन इंगोले, शहर वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक अमोल देवकर, अशोक भंडारे, पोलीस निरीक्षक छावणी वाहतूक शाखा हरेश्वर घुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिडको वाहतूक शाखा विवेक जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा, वाहतूक विभागाचे इतर अधिकारी आणि अंमलदार तसेच पोलीस स्टेशन एम सिडको आणि साताराचे अंमलदार यांनी सदरची कारवाई केली आहे. यापुढे अशीच विशेष मोहीम राबवून शहरातील ठिकठिकाणी मद्यसेवन करून वाहन चालविणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करण्यात येणार असल्याचंही वाहतूक शाखेकडून सांगण्यात आलंय.